माझी स्वतःची ई कॉमर्स वेबसाईट सुरू करायची. मला कोड करता येतं, पण मला जर वेबसाईट सुरू करायची असेल तर मला ती वेबसाईट होस्ट करायला सर्व्हर लागेल, डेटाबेस लागेल, त्याच्या सिक्युरिटीचं बघावं लागेल, ते स्केलेबल पण करावं लागेल. हे सगळं मी एक एकटा कसं करणार? आणि इथेच PaaS आपल्या मदतीला येतो. PaaS म्हणजे platform as a service. तर आज आपण चावडीवर बोलणार आहोत PaaS बद्दल. नमस्कार मंडळी, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो टेक्निकल चावडी ह्या आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवर. या चॅनलमध्ये आपण टेक्निकल टर्मिनॉलॉजी मराठमोळ्या ढंगात marathi भाषेत समजण्याचा प्रयत्न करतो. मागच्या भागात आपण चावडीवर बोललो होतो I A S म्हणजेच infrastructure as a service बद्दल. पण क्लाउड तंत्रज्ञान इथेच थांबत नाही. आपण आज चावडीवर बोलणार आहोत PaaS म्हणजेच platform as a service. तर आज आपण काय पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये? पहिलं म्हणजे PaaS म्हणजे काय, PaaS कसा वापरायचा, PaaSचे फायदे आणि तोटे काय, PaaS कधी वापरायचा आणि I A S आणि PaaS याच्यामध्ये डिफरन्स काय, फरक काय. तर मग चला सुरू करूया. PaaS म्हणजे काय, platform as a service म्हणजे काय? तर platform as a service म्हणजे अशी क्लाउड सेवा जिथे तुम्हाला hardware, server setup, database, hosting, deployment यासारख्या गोष्टी तुम्हाला क्लाउड प्रोव्हायडर प्रोव्हाइड करतो. त्याची तुम्हाला ते तुम्हाला करायची गरज नसते. तर तुम्हाला काय करायचं असतं, फक्त तुमचं जे ॲप्लिकेशन आहे ते डेव्हलप करायचं असतं, विकसित करायचं असतं. बाकी सर्व काळजी ही तुमची तुमचे जे क्लाउड प्रोव्हायडर आहेत ते घेतात. आता आपण पाहूया PaaS वापरायचा कसा. तर PaaS वापरण्यासाठी जे आपले क्लाउड प्रोव्हायडर असतात जसे की मायक्रोसॉफ्ट अझूर ॲप सर्व्हिस किंवा Google Google App Engine, maybe the A W S Elastic Beanstalk यासारखे जे क्लाउड प्रोव्हायडर आहेत ते तुम्हाला तुम्हाला अशा प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करतात जिथे तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन होस्ट करू शकता. ते तुम्हाला डेटाबेस प्रोव्हाइड करतात, ते तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर प्रोव्हाइड करतात आणि ते नुसते प्रोव्हाइड करत नाही तर त्यांची काय मॅनेजमेंट जे असतं ते देखील ते स्वतः करतात. तुम्हाला काय मॅनेज करायचं असतं तर तो तुमचं जो ॲप्लिकेशन आहे ते मॅनेज करायचं असतं, तर तुमचे जे सॉफ्टवेअर आहे ते मॅनेज करायचं असतं. ओके, सो अशा प्रकारे आपण PaaS वापरू शकतो. आता एक एक्झाम्पल घेऊया. तर समजा मला, मी जसं सुरुवातीला म्हटलं, जर मला माझी ई कॉमर्स वेबसाईट बनवायची आहे, मला ई कॉमर्स वेबसाईटचा कोड आहे, मी बनवलेला आहे, पण आता ते कुठे होस्ट करायचं, त्याच्यासाठी लागणारे जे सर्व्हर्स आहेत, त्याचे जे जे लागणारी जे सिक्युरिटी आहे, त्याच्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, डेटाबेस आहेत, तर त्या ज्या गोष्टी आहेत त्या मला त्याची काळजी करायची गरज नाही. जर मी PaaS सर्व्हिस सिलेक्ट केली तर मला PaaS सिस्टीम ही सगळं काही प्रोव्हाइड करेल ज्याची मला ज्याची मला कल्पना देखील नसेल की ते काय वापरते. मी फक्त माझं जेव्हा कॉन्फिगरेशन करेल त्यावेळी त्या गोष्टी मी सिलेक्ट करून माझं काम सुरू करेल आणि मला त्याची त्याची काही काळजी करायची गरज नाही. लाईक विंडोज अपडेट्स जे असतात ते देखील मला हँडल करायची गरज नसते. माझ्याकडे एक सॉफ्टवेअर असेल, तिथे मी ते होस्ट केलेलं असेल आणि माझा जो माझा माझी जी ई कॉमर्स वेबसाईट आहे ती सुरू होईल. सो अशी एकदम साधी साध्या पद्धतीने आपण PaaS सुरू होऊ शकतो. असं एक सिम्पल प्रोसेस आहे. त्यामुळे आपलं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ॲज अ डेव्हलपर किंवा जी सॉफ्टवेअर डेव्हलपर, आपलं त्या सॉफ्टवेअर पुरतं मर्यादित राहील, त्या ते तो जे ॲप्लिकेशन आहे त्यापुरतं मर्यादित राहील. बाकी जे इन्फ्रास्ट्रक्चरचं आहे ते त्याची काळजी PaaS प्रोव्हायडर घेतो. आता आपण पाहूया PaaSचे फायदे आणि तोटे. आता PaaS म्हटलं की क्लाउड क्लाउडचंच टेक्नॉलॉजी आहे, त्यामुळे क्लाउडचे जे फायदे असतात तेच PaaSचेही फायदे आहेत. तरी आपण आपण बघूया काही स्पेसिफिक फायदे PaaSचे. पहिला फायदा जो आपण मागच्या वेळी पाहिला होता, वेळ आणि खर्च वाचतो. समजा तुम्ही तुमचं स्वतःचं ॲप्लिकेशन किंवा वेबसाईट सुरू करताय, तर तुम्हाला फक्त तुमच्या ॲप्लिकेशनबद्दलची गोष्टींवरती काम करावं लागतात, त्या त्या रिलेटेड रिसोर्स तुम्हाला लागतात. तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चरचे रिसोर्स लागत नाही, तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर घ्यावं लागत नाही, त्याला मॅनेज करावं लागत नाही, मेंटेन करावं लागत नाही. हा जो खर्च असतो तुमचा मेंटेनन्सचा, हार्डवेअरचा, तो सगळा खर्च वाचतो. हे सगळे PaaS टेक केअर करतं, त्यामुळे ते तुमचा वेळ आणि सोबत वेळही वाचतात, वेळही वाचतो, कारण तुम्हाला सेटअप करावा लागत नाही काही. सो वेळ आणि पैसा दोन्ही वाचतात. दुसरं आहे स्केलेबल. सो हा तर क्लाउडचाच फायदा आहे जो आपण मागच्या दोन व्हिडिओजमध्ये देखील पाहिला आहे की PaaS हे क्लाउड असल्यामुळे ते ऑटो ते स्केलेबल असतं. त्यामुळे तुमची जो जसा तुमचा उपयोग वा वा वाढेल किंवा जसा तुमच्या वेबसाईटवरती ट्रॅफिक वाढेल त्यानुसार ते स्वतःला ॲडजस्ट करतं. तर त्यानुसार तुझा तुमचा मेमरी वाढवतं, हार्ड डिस्क वाढवते, तर त्या तशा प्रकारे तो स्वतःला स्वतःहून ॲडजस्ट करतो. ओके, म्हणजे जर तुम्ही लहान स्केलपासून सुरुवात केली आणि तुमचा तुमचा बिझनेस वाढत गेला तर ते तुम्हाला फायदेशीर ठरतं, कारण तुम्हाला काही वेगळं करायची गरज लागत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे जे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे PaaSच्या मानाने, की तुमचं जे कॉन्सन्ट्रेशन असतं ते तुमच्या ॲप्लिकेशनच्या डेव्हलपमेंटवरती आणि डिप्लॉयमेंटवर असतं, कारण बाकीच्या गोष्टी या पा या पा PaaS प्रोव्हायडरने, ते क्लाउड प्रोव्हायडरने हँडल केलेले असतात. सो हे लाईक तुमच्याकडे रेडीमेड किचन आहे, तिथे सगळ्या टूल्स अवेलेबल आहेत, फ्रेमवर्क्स अवेलेबल आहे, सगळं काही अवेलेबल आहे. तुम्हाला तुमची रेसिपी बनवून तुमचं डिश बनवायची असते. सो ते थोडंफार इझी पडतं, कारण तुम्ही तुमचं कॉन्सन्ट्रेशन हे तुमच्या कामावरतीच असतं. आणि तिसरी आणि चौथी गोष्ट म्हणजे सुरक्षा आणि अपडेट. सो जे विंडोज अपडेट्स येत असतात, सिक्युरिटी अपडेट्स असतात, त्याची सगळी काळजी ही तुमचा क्लाउड प्रोव्हायडर घेतो. तो हे काही PaaSचे फायदे आहेत. अर्थात तुम्हाला ते थोडेफार सारखेच वाटले असतील I एसच्या फायद्यासारखे. आपण शेवटी बघणार आहोत I S आणि PaaS मधला फरक.
आता पॅसचे तोटे काय? सगळ्यात पहिला तोटा म्हणजे तुम्हाला PaaS प्रोव्हायडरवरती अवलंबून राहावं लागतं, कारण त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. सो ही थोडी गोष्टी चिंतेची आहे. जर तुम्ही क्लाउड प्रोव्हायडर निवडला असेल तर तुमचा सर्व ॲप हे त्यांच्यावरती अवलंबून असते. तुम्हाला जर दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती शिफ्ट करायचं असेल तर ते थोडंफार कठीण होऊन जातं. नंतर कस्टमायझेशन, ते फार लिमिटेड असतं, कारण काय तुम त्याची मर्यादा असते, कारण PaaS हे क्लाउड प्रोव्हायडरने दिलेलं असतं आणि ते सगळ्यांसाठी सारखं असणार आहे, राईट? सो तर तुम्हाला तुमच्या स्पेसिफिक काही कस्टमायझेशन करायचं असेल तर ते थोडंफार लिमिट येऊन जातात. तिसरी गोष्ट म्हणजे सुरक्षेचा धोका. तुमचं ॲप्लिकेशन हे डेटा क्लाउड प्रोव्हायडरच्या सर्व्हरवर असतं, त्यामुळे अर्थातच तिथे सुरक्षेचा प्रॉब्लेम होऊ शकतो. अर्थात क्ला जे PaaS क्लाउड प्रोव्हायडर असतात ते त्याची काळजी घेतात, पण शेवटी ते थर्ड पार्टीच्या ॲप्लिकेशनवरती आपला डेटा असल्याने तो क तो त्यात थोडाफार का होईना सुरक्षेचा धोका असू शकतो. तर हे आहेत पॅसचे फायदे आणि तोटे. PaaS कधी वापरतात? तर स्वतःचं एक एक वेब ॲप्लिकेशन तयार करायचं आहे, पण तुमच्याकडे रिसोर्स नाही आहे जे तुम सर्व्हर मॅनेज करेल, आणि त्याच्यासाठी वेळही घालावा लागेल, इन्स्टॉलेशन करावं लागेल, सगळे सर्व सर्व गोष्टी कराव्या लागतील, त्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही. अशा परिस्थितीत PaaS वापरला जातो. तुम्हाला फक्त तुमचा कोड लिहायचा आहे आणि तो ॲप्लिकेशन तो PaaS प्रोव्हायडरच्या ॲप्लिकेशनवरती होस्ट करायचा आहे, डिप्लॉय करायचा आहे. तर अशा परिस्थितीत तुम्ही PaaS वापराल. आता स्टार्टअप्स ज्या कंपन्या असतात त्यांना PaaS फार उपयोगाचा आहे. आता समजा अजून करा की एक स्टार्टअप कंपनी आहे, त्याला फूड डिलिव्हरी ॲप बनवायचं आहे, तर ते जे सेटअप आहे त्याच्यावरती इन्फ्रास्ट्रक्चर घेणार, मग सेटअप करणार, या सगळ्या गोष्टींमध्ये पैसा आणि वेळ घालवण्यापेक्षा जर त्यांनी डायरेक्टली PaaS वापरला आणि पॅसच्या ॲपवरती पॅसवरती त्यांनी त्यांचा ॲप इन्स्टॉल केला, डिप्लॉय केला, त्यांचं काम सुरू, एक मार्केटमध्ये लगेच काम सुरू होणार, ते ऑनलाईन येतील आणि त्यांचा फूड फूड डिलिव्हरी सुरू होऊन जाईल. अशा परिस्थितीमध्ये PaaS हे चांगलं उपयोगाचं आहे. आता अझ्युम करा की तुम्ही एक एखादा मोबाईल गेम बनवला, ओके, साधा असा मोबाईल गेम बनवला तुम्ही, तो डि तो डिप्लॉय केला आणि युजर्स आणि तो थोड्या दिवसातच लोकप्रिय झाला आणि लाखो युजर तो गेम वापरू लागले. तर अर्थात तो क्रॅश होईल, कारण तो तेवढी तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर त्यासाठी सेटअप केलं नसेल. पण हेच जर तुम्ही PaaS वापरलं तर PaaS identify करेल की या ॲप्लिकेशनला आता किती सी पी यू पाहिजे, किती रॅम पाहिजे, आणि त्याच्यानुसार तो स्वतःला ॲडजस्ट करेल, स्केल करेल आणि मग तुमचे युजर्स देखील ते वापरून वापरायला लागतील आणि त्याने तुमचं ॲप्लिकेशन स्क्रॅच ॲप्लिकेशन क्रॅश होणार नाही. सो अशा परिस्थितीमध्ये देखील आपण PaaS वापरतो. जेव्हा तुम्हाला आयडिया नाही आहे की किती युजर्स तुमच्या ॲप्लिकेशनवरती भेट देतील किंवा व्हिजिट करतील किंवा वापरतील, अशा परिस्थितीमध्ये देखील तुम्ही PaaS वापरू शकता.
आता समजा तुम्हाला काही ब्लॉगिंग कंटेंट सुरू करायचं, आता तुम्हाला ब्लॉग करायचं बनवायचे, लाईक आपण आता हा सुद्धा एक ब्लॉगच आहे जो तुम्ही पाहताय, राईट. सो अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सर्व्हर सेटअप करणार, त्यात तुमचा वेबसाईट टाकणार आणि मग तुम्ही ब्लॉग लिहिणार. हे सगळ्या गोष्टी एखाद्या ब्लॉगरला जमणार नाहीत, राईट? तर ती टेक्निकल गोष्टी आहे, त्याला ते मॅनेज करायसाठी टेक्निकल रिसोर्स हायर करावे लागते. सो अशा असं असे हे करण्यापेक्षा जर ऑलरेडी अवेलेबल काही पॅस प्लॅटफॉर्म आहेत, लाईक फायरबेस आहे, वर्डप्रेस आहे, हिरोकू आहे, ते खूप सारे आहेत, ब्लॉगस्पॉट आहे, असा खूप सारे खूप सारे प्लॅटफॉर्म आहेत जिथे तुम्ही तुमचं ब्लॉग कंटेंट जस्ट डिप्लॉय करून वापरू शकता. तो अशा परिस्थितीमध्ये देखील तुम्ही पॅस वापरू वापरू शकता. तुम्हाला I A S आणि पी ए एस पॅस यांच्यामध्ये काय यूज करायचं हा कन्फ्युजन झालं असेल तर जर तुम्ही विचार केलात, मागचा एपिसोड बघितला किंवा हा एपिसोड बघितला, तुम्हाला काही काही गोष्टी ह्या सिमिलर वाटत असतील, बरोबर? मग त्यांच्यामध्ये फरक काय, इम्पॉर्टंट असा फरक आहे त्या दोघांमध्ये, तो आता पाहूया. त्यासाठी आपण एक एक्झाम्पल घेऊ. समजा तुम्हाला घर घ्यायचं असेल तर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. तुम्ही घर घेण्यासाठी स्वतःचा प्लॉट विकत घेऊ शकता, तुम्ही विटा, सिमेंट जे काही घरासाठी लागतं ते त्या गोष्टी विकत घेऊ शकता, मजदूर आणून मजदूर आणून त्यांच्या साह्याने तुम्ही घर उभारू शकता. हा एक झाला पहिला पर्याय, ओके. आणि हा पर्याय म्हणजेच I A S आहे, ओके. दुसरा पर्याय असा आहे की तुमच्याकडे रेडीमेड कोणीतरी प्लॅट आहे कोणाचा तरी किंवा बिल्डिंग बनलेली आहे रेडीमेड बिल्डरने आणि तुम्ही त्याला पैसे देऊन फ्लॅट विकत घेतात, हे आहे पॅस. तुम्ही त्यावेळी काय कॉन्सन्ट्रेट करता, तुम्ही घराच घर कसं बांधणार आहे यावरती तुम्हाला काही देणं येणं नसतं, ते त्याचं त्याचं काम बिल्डरने केलेलं असतं. तो तुम्हाला तुम्हाला आवडेल तसं घर देतो आणि त्या घरामध्ये मग तुम्ही तुमचं फर्निचर सेटअप करता आणि तिथे राहायला लागता. हे झालं पॅस. तर असा फरक आहे I S I A S आणि पॅसमध्ये नॉन टेक्निकल भाषेमध्ये सांगायचं झालं तर. आता थोडं टेक्निकली बघूया काय डिफरन्स आहे. सो I S मध्ये तुम्हाला सर्व्हर्स, नेटवर्किंग, हार्डवेअर यावर कंट्रोल असतो, ते तुम्हालाच मॅनेज करायचे असतात. जर विंडोज अपडेट आलं, सिक्युरिटी अपडेट आलं तर ते तुम्हाला स्वतःला रन करायचं असतं, तुम्हाला अपडेट करायचे असतात, ओके. आणि पॅसमध्ये काय करायचं असतं तर त्याची काही गरज नसते की तुम्ही कोणतं कोणता सर्व्हर आहे, कोणती नेटवर्किंग आहे, हे सगळं काही पॅस माझं मॅनेज करतं. त्यातल्या आलेल्या विंडोज अपडेट्स, सिक्युरिटी अपडेट्स हे सगळं पॅस प्रोव्हायडर मॅनेज करतं. तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला फक्त कोड आणि तुमचं डेव्हलपमेंटवरती कोड आणि डेव्हलपमेंटवरती कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे, डिप्लॉयमेंटवरती कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे. तर हे आहे पॅस आणि I S मधला डिफरन्स.
सो I S मध्ये तुम्हाला सर्व्हर आणि ज्या जे स्टोरेज असतात ते स्वतःला मॅनेज करायचे आहेत, पॅसमध्ये तसं करायची गरज नाही. आता मोठा प्रश्न असा आहे की तुम्ही I S आणि PaaS कधी वापराल, ते प्रॅक्टिकली कधी वापराल, किंवा I S आणि PaaS कोणत्या ठिकाणी वापरणं योग्य आहे. सो I S कुठे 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 योग्य आहे, जेव्हा तुम्हाला तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चरवरती, इन्फ्रास्ट्रक्चर मीन्स तुमचे सर्व्हर्स, नेटवर्क, डेटा, डेटाबेस यांवरती कंट्रोल पाहिजे असेल तर तुम्ही I S वापरला पाहिजे. PaaS कधी वापरला पाहिजे, तुम्हाला तुमच्या सर्व्हर्स, इन्फ्रास्ट्रक्चरवरती म्हणजे सर्व्हर्स, डेटाबेस, नेटवर्क या यांच्यापेक्षा तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशन लवकरात लवकर युजर्सला मार्केटमध्ये आणायचं आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही PaaS वापरू शकता. सो जर तुम्ही स्टार्टअप करताय तर तुम्हाला हे लक्षात घ्यायचं की तुम्हाला कशावरती कंट्रोल पाहिजे आहे, तुम्हाला काय पाहिजे आहे, त्यानुसार तुम्ही I S आणि PaaS select करू शकता. जसं मी पहिल्यांदा सांगितलं, जे सिम्पल एक्झाम्पल दिलं घराचं, जर तुम्ही घर बांधताना तुम्हाला ती कसं बांधायचं आहे, त्याच्या म-, त्याचं आर्किटेक्चर, त्याचं, अ, त्याच्यात कुठल्या कुठलं गोष्टी वापरल्या आहेत, कोण-, कशा वापरायच्या आहेत, या सगळ्यांवरती तुम्हाला जर कंट्रोल पाहिजे असेल तर तुम्ही I S वापर घेताय. जर तुम्हाला त्याच्याशी, त्याच्याशी काही देणं घेणं नाही, पण तुम्हाला एक मजबूत चांगलं असं घर पाहिजे आहे, जे ज्या-, ज्याचे तुम्हाला पाहिजे तसं घर पाहिजे आहे, आणि त्यात मग तुम्ही फक्त तुमच्या आवडीचं फर्निचर टाकून ते सो तुम्हाला तिथे राहायला जायचं आहे, तर अशा परिस्थितीत PaaS वापरल्या जाते. ठीक आहे सर, मग जास्त कंट्रोल तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे I S, तर तुम्हाला फक्त कॉन्सन्ट्रेट करायचं आहे तुमच्या ॲप्लिकेशनवर तर PaaS. सो अशा प्रकारे तुम्ही I S आणि PaaSच्या निवड करू शकता. तर मंडळी, आपण आज पाहिलं PaaS. PaaS platform as a service म्हणजे काय, ते कसं काम करतं, I A S आणि P A S मधला फरक काय, कोणता पर्याय कधी वापरावा, अ, स्टार्टअप तुमच्या स्टार्टअपसाठी काय योग्य आहे, त्याची निवड कशी करावी, हे आपण, अ, आजच्या चावडीवर, अ, बोललो आहोत. मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कोणता पर्याय योग्य वाटतो तुमच्या, अ, ॲप्लिकेशनसाठी, किंवा तुम्हाला त्यातला काय डिफरन्स आवडला तेही मला कमेंट करून सांगा. आजचा एपिसोड जर आवडला तर गा-, नक्कीच लाईक करा, अ, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, आईवडिलांना दाखवा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर त्या टेक्निकल चावडी या आपल्या यूट्यूब चॅनलला, marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, जेणेकरून जे काही नवीन व्हिडिओज येतील त्याचा अपडेट तुम्हाला मिळेल. अर्थात आता नेक्स्ट व्हिडिओ जो आपण करणार आहोत तो आहे, अ, पॅ-, saas बद्दल, software as a service. हा तिसरा प्रकार आहे. अ, आपण दोन प्रकार पाहिलेत क्लाउडचे, हा तिसरा प्रकार आहे, तो आपण पाहणार आहोत. सो नक्की अपडेटेड राहा आणि नवीन व्हिडिओसाठी तयार राहा. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.